मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संजना ईशाला म्हणते, अगं सतत टेन्शन क्रिएट करण्यामध्ये तुला मजा येते का? त्यावरती यश म्हणतो, खरंच मला सर्वांना काहीतरी सांगायचंय. सर्वजण त्याच्याकडे पाहू लागतात. त्यावेळी ईशा जरा घाबरते आणि म्हणते, यश मी खरंच मजा करत होते. यश हा खूप सिरियस होतो आणि म्हणतो, पण मी मजा करत नाहीये, कारण तू मला सतत ब्लॅकमेल करण्यापेक्षा खरं काय आहे ना ते मी सर्वांना सांगून टाकणार आहे. मग अनिरुद्ध विचारतो, अरे यश काय झालंय, तू ईशाबरोबर असं का बोलतोस? त्यावेळी यश म्हणतो, सांगतो बाबा, अहो तुम्हाला माहिती आहे ना, आरोही ही आपल्या आईच्या घरामधून शिफ्ट होतीये, तिची दुसरी जागा इथे जवळच आहे. तेव्हा इथे जवळच म्हणजे कुठे असं अनिरुद्ध विचारू लागतो. त्यावेळी यश म्हणतो, गौरीच्या फ्लॅटवर. तेव्हा हे ऐकता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तर तो फ्लॅट गेला होता ना असं कांचन विचारते. त्यावेळी यश म्हणतो, नाही, त्याचं रेंट मीच भरत होतो. त्यावेळी कांचन म्हणते, तरी मी पुन्हा पुन्हा विचारत होते की घर नक्की कुठे घेतलंय, तरी मी तुम्हा सर्वांना विचारतच होते की त्या मुलीचं नक्की काय चाललंय. ते अनिरुद्ध आता त्याच्यावर ओरडतो आणि म्हणतो, अरे तुझं डोकं फिरलंय का, तू असं कसं करू शकतोस? ती ईशामध्येच म्हणते, बाबा मी त्या जागी माझा बिझनेस सुरू करणार होते, पण यशने ऐकलंच नाही, ती जागा डिरेक्टली त्याने लगेच त्या आरोहीला देऊन टाकली. तेव्हा कोणता बिझनेस, कसला बिझनेस? संजना ईशाला विचारते. तुला तरी कुठे माहीत होतं, प्रत्येक गोष्टीची पहिली वेळ असतेच ना, असं ईशा संजनाला म्हणते. त्यावेळी संजना म्हणते, हो अगं, पण येता जाता असा गंमत म्हणून बिझनेस नाही करतायत, तुला काहीतरी शिकावं लागेलच. तेव्हा ईशाचं काही चुकत नाहीये अनिरुद्ध म्हणतो. तो ईशाची बाजू घेऊनच बोलत असतो. त्यावेळी आता यश म्हणतो, मी काही चुकीचं करत नाहीये, एक फ्लॅट रिकामा होता तो मी आरोहीला मिळवून दिला, बाकी काहीच नाही. आणि आरोही तुम्हा सर्वांइतकीच मला महत्त्वाची आहे, जवळची आहे, ती मला आवडते. आता यश असं बोलल्यानंतर लगेच तेथून जातो. ते यशच्या ह्या बोलण्याचा सर्वजण आता विचार करू लागतात. दुसरीकडे आशुतोष आता राज्य घेतो, कारण मनू, अरुंधती आणि आशुतोष हे तिघेही लपाछपी खेळत असतात. आशूवर राज्य आलेलं असतं, त्या दोघीही आता लपलेल्या असतात. गार्डनमध्ये असल्यामुळे आशू हा झाडाच्या पाठीमागे आपलं तोंड लपवतो आणि दहा ते शंभरपर्यंत आकडे मोजत मागे पाहतो, परंतु या दोघीही कुठे दिसत नाही म्हणून तो घामाघूम होतो. तो म्हणतो, मनू तू पुढे जाऊ नकोस, जिथे असशील ना तेथून लगेच इकडे ये, अगं तिथे कुणीतरी आहे, तुला कुणीतरी घेऊन जाईल. आता आशू हा लगेच पुढे येतो आणि दोघींना सारखा आवाज देत असतो, प्रचंड तो घाबरलेला असतो. तेवढ्यातच एक काकू आता तेथे येतात आणि मनूला घेऊन आता पुढे चाललेले असतात. तेव्हा आता आशू पटकन पळता पळता खाली पडतो, त्याला तर खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा तुम्ही कोण आहात आणि कुठे घेऊन चालला आहात माझ्या मनूला, असं म्हणून मनू मनू तू प्लीज जाऊ नकोस ना, असं आशू ओरडत असतो. परंतु आता आशूचा हा सगळा भास असतो, त्याचं स्वप्न असतं. आता अरुंधती तेथे येते तर मनू गुपचूप तेथे लपून बसते. ती ही खूप घाबरलेली असते, कारण एवढ्या जोरात आशू का आवाज देतोय तिला कळतच नाही. तेव्हा आता अरुंधती त्याला भानावर आणते आणि म्हणते, अहो तुम्ही कुठे काय करताय, आपण गार्डनमध्ये नाही आहोत, आपण घरी आहोत, अगदी सेफ.
तेव्हा मनू कुठे आहे असं तो विचारू लागतो. अरुंधती मनूकडे पाहत बोट करते आणि म्हणते, ती तुमच्या आवाजाला घाबरून तेथे लपली आहे. तेव्हा आशूच्या जीवात जीव येतो. तो म्हणतो, मनू इकडे ये ना बाळा. मनू खूपच घाबरलेली असते. अरुंधती तिच्याजवळ जात अगदी प्रेमाने मायेने तिला समजावते आणि म्हणते, अगं तुझा जादूगार घाबरला होता, असं जादूगाराला कोणी घाबरतं का? असं म्हणून ती आता आशूजवळ तिला घेऊन येते. आशूला जरा बरं वाटतं. मग अरुंधतीला आता खूप टेन्शन येतं. त्यावेळी मनू म्हणते, मी असताना तुला कुणी काही करणार नाही, तू काळजी करू नको. त्यावेळी आशुतोष म्हणतो, राणी तू असताना मला काही होणार नाही, तू माझ्यापासून लांब नाही जाणार ना? मनू गोड शब्दातच कधीच लांब जाणार नाही असं म्हणते. दुसरीकडे अभि आता बॅग भरत असतो. तेवढ्यातच तिथे अनघा येते आणि विचारते, कुठे चाललास? तेव्हा मी कॉन्फरन्सला चाललो आहे आणि तुला सांगायची गरज वाटली नाही, कारण तू तर माझं काही ऐकतच नाही. तेव्हा आता अनघाचा तो हात पकडतो आणि म्हणतो, काय अनघा, अगं माझ्याशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही का? अनघा म्हणते, तू कुठे माझ्याबरोबर प्रत्येक गोष्ट शेअर करतोस? तेव्हा अभि म्हणतो, तसं नाही अनघा, हे बघ अजूनही विचार कर, आपलं एक छोटंसं कुटुंब असावं असं मला वाटतं. त्यावरती अनघा स्पष्टपणे म्हणते, पण मला असं वाटत नाही ना, मला सगळ्यांबरोबर इथे राहायचं आहे. त्यावरती अभि म्हणतो, प्लीज अनघा, माझी स्वप्न काही वेगळी नाही आहे जगापेक्षा, प्लीज तू एकदा कॅनडाला जाण्याचा विचार कर. तेव्हा ती म्हणते की नाही, शक्य नाही. त्यावरती अभि म्हणतो, मग मी इथे अजूनही एक वर्ष थांबू शकतो, पण आपल्याला चान्स घ्यावा लागेल. तेव्हा अनघा म्हणते, काय रे अभि, तू वेड्यासारखा वागतोस, तू माझ्याबरोबर अशा प्रकारची डील करतोस का? त्यावरती अभि म्हणतो, डील नाही आहे, मी तुला सांगतोय, मी थांबतो ना एक वर्ष मुंबईमध्ये, मग पुढच्या वर्षी आपण कॅनडाला जाऊयात, पण एक वर्षामध्ये आपल्याला चान्स घ्यावाच लागेल दुसऱ्या बाळाचा. तेव्हा मी मानसिकदृष्ट्या शारीरिकदृष्ट्या मी तयार नाही आहे असं आता अनघा म्हणते, कारण आपल्यामध्ये पूर्वीसारखं आता नातं राहिलेलं नाही आहे. तेव्हा अभि आता नाराज होतो. तो म्हणतो, अनघा हे बघ, तू खूपच अशी तुटक वागतीये. त्यावरती अनघा म्हणते, मूल जन्माला घालण्यासाठी आणि त्याच्यासमोर नवीन आदर्श ठेवण्यासाठी आणि वडिलांमध्ये प्रेम हवं असतं, तेच आपल्यामध्ये नाही आहे अभि. अभि म्हणतो, माझ्या बाजूने आहे ना. अनघा म्हणते, नाही, मी या गोष्टीसाठी तयारच नाही. दोघांमध्ये पुन्हा वाद होतात. यश हा त्याच्या रूममध्ये असतो. तेव्हा त्याला आरोहीबरोबर घालवलेले सर्व क्षण आठवत असतात, तिला केलेली ती मदत. तर दुसरीकडे यश जी काही मदत करतोय, माझ्याबरोबर किती चांगला वागतोय, हे सगळं काही आरोहीला आठवत असतं. त्यांची मैत्री, ते एकमेकांना आवडण्यापासूनचा प्रवास दोघांनाही आठवतो. दोघेही आता एकमेकांच्या प्रेमात असतात. इकडे यशला आता आठवतं की गौरी जेव्हा गॅलरीत उभी असायची तेव्हा मी तिच्याकडे माझ्या गॅलरीतून पाहायचो. आम्ही दोघेही एकमेकांकडे तासनतास पाहत राहायचो. म्हणूनच त्याला आता आरोही आठवते. तो लगेच खिडकीचा पडदा बाजूला करतो आणि पुढे जाऊन उभा राहतो. त्याच क्षणी दुसरीकडे आता आरोही लगेच खिडकी उघडते आणि यशकडे पाहू लागते. मग आता दोघेही एकमेकांकडे पाहून हसतात. इकडे आरोही मनातल्या मनात विचार करू लागते, मी जगाशी आणि यश तुझ्याबरोबर सुद्धा खोटं बोलू शकते, परंतु अरे मी स्वतःशीच माझ्या मनाशी नाही खोटं बोलू शकत, कारण यश मला तू खूप आवडतो आणि माझं तुझ्यावर प्रचंड प्रेम आहे. आयुष्यभर साथीदार म्हणून तू मला हवा आहेस. तर दुसऱ्या दिवशी नितीन हा आशूच्या घरी आलेला असतो, पण आशू अजूनही झोपलेला असतो. तेव्हा तू रात्रभर काम करत होतास का असं नितीन विचारू लागतो. तेव्हा आशू म्हणतो की हो अरे, झोपच लागत नव्हती ना म्हणून म्हटलं काम करावं. त्यावेळी नितीन म्हणतो काळजी घे रे तब्येतीची, ॲसिडिटी होईल, तुझ्या तब्येतीवर यामुळे परिणाम होईल. नितीन म्हणतो काल मी मनूच्या आश्रमात गेलो होतो, मॅटर जरा सिरियसच आहे. आशू जरा घाबरतो. तर नितीन सर्व सत्य सांगणार असतो. तेवढ्यातच तेथे आता मनू येते आणि जादूगार कॉफी घे असं म्हणते. त्यानंतर ते दोघेही गप्पा मारू लागतात. मनू आणि आशू हे दोघेही आता वर तिकडे जातात. त्यानंतर आता नितीन हा अरुंधतीकडे येत तिला म्हणतो, अरुंधती रात्री मी मनूच्या इकडे आश्रमामध्ये गेलो होतो तेव्हा त्याबद्दलच तुला काहीतरी सांगायचं आहे. तेवढ्यातच मनू आणि आशू पुन्हा आल्यामुळे त्या दोघांचं बोलणं तेथेच थांबतं. तर दुसरीकडे संजना आता तयार होत असते. तेव्हा अनिरुद्ध तेथे येतो आणि संजनाला म्हणतो काय करते साथ येऊ का? तेव्हा ती म्हणते माझी परमिशन केव्हापासून तू घ्यायला लागलास? त्यावरती अनिरुद्ध म्हणतो तसं नाही, अगोदर तुझी परमिशन घेतलेली बरी. संजना खूप छान तयार झालेली असते. अनिरुद्ध तिला कमेंट देतो की खरंच खूप छान दिसती आज तू. आता संजनाला याचं आश्चर्य वाटतं. ती म्हणते खरंच? त्यावरती अनिरुद्ध म्हणतो हो, जेव्हा जेव्हा तू सुंदर दिसते, जेव्हा जेव्हा तू चांगलं काम करतेस तेव्हा मी तुझं कौतुकच केले. त्यावेळी मी शूटला चालले आहे असं आता संजना म्हणते. मी तुझ्याबरोबर येऊ का असं आता अनिरुद्ध विचारतो. संजना आश्चर्याने त्याला विचारू लागते, अरे पण तुला चालेल ना, आवडेल ना आलेलं? नाहीतर मागच्या वेळी काय झालं होतं माहिती आहे ना? तेव्हा अनिरुद्ध म्हणतो मागच्या वेळीचा आता टॉपिक काढूच नको, जुने दिवस आता विसरायचे. संजनाला आता आनंद होतो. तेवढ्यातच आता दरवाजाची बेल वाजते म्हणून मनू हट्ट करू लागते की मीच दार उघडणार. ती आता दार उघडते खरं, परंतु तेथे कुणीही नसतं. एक छान असा टेडी असतो आणि त्यामध्ये एक चिठ्ठीसुद्धा असते माझ्या मनूसाठी. तेव्हा आता आशू लगेच तो टेडी घेतो आणि त्या चिठ्ठीकडे पाहतच राहतो. सर्वांना आता आश्चर्य वाटतं की हे कोणी लिहिलं असेल. आता सर्वजण विचार करू लागतात. त्यावरती आशू म्हणतो देणाऱ्याने त्याचं नाव लिहिलं नाही आणि कोणासाठी लिहिलं आहे फक्त त्याचंच नाव सांगितलंय असं म्हणून आता तो अरुंधतीकडे पाहत राहतो. आरोलाही आता खूप टेन्शन येतं. मित्रांनो, पुढील भागामध्ये आरोही यशसाठी खूप छान असं सरप्राईज आता प्लॅन करते आणि गुडघ्यावर बसून त्याला म्हणते की मला तुझ्याबरोबर येणारा प्रत्येक क्षण जगायचा आहे, I love you यश असं म्हणून आता ती त्याला प्रपोज करते. तेवढ्यातच ईशा तो सर्व प्रकार पाहते, तिला खूप राग येतो. दुसरीकडे दरवर्षी मनूला या दिवशी कोणीतरी विश करतं अगदी न चुकता असं नितीन म्हणतो. त्याने ती माहिती काढलेली असते. त्यावेळी आशू म्हणतो आपल्याला त्या व्यक्तीला शोधायला हवं. तेव्हा अरुंधती म्हणते खरंच शोधायला हवं का असं म्हणून दोघांकडे पाहते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.